इकडं जवळच कामाला आहे का?
हा.
नाव काय म्हणलं आपलं?
गुलाबो.
खूप वेळ होतो वाटतं कामावरनं.
हा, मग वेळच होतो.
वाटलंच ते, जरा लवकर जा जा घरी. नाही म्हणजे कसं वातावरण जरा वेगळं आहे ना हो हल्ली आता जरा.
बरं. हा, नाही, आम्ही तेच करतो, लवकर जाण्याचा प्रयत्न.
तसं नाव काय म्हणलं आपलं?
झेंडू.
हा का? लय चालू बकरी दिसती, झेंडू पांडू चमेली फुमेली म्हणे.
ए, तुला काय करायचं?
नवरा आहे का नाही आहे?